Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. आज सकाळी आठ वाजता शिवतीर्थ येथे शहरात दाखल होणाऱ्या शिवजयंती ज्योतीचे स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेशजी बोरा, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून फटाक्याच्या आतिषबाजी करण्यात आली. यावेळी शिवसैनिकांचे संपूर्ण परिसर छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. त्यानंतर सकाळी दहा वाजता शिवसेना शहर कार्यालय येथे शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. तर शहरातील विविध शिवसेना शाखांना भेटी घेऊन त्या ठिकाणी शिवजयंती साजरी होत आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार वरील मान्यवरांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. या सर्व कार्यक्रमास माजी उपशहर प्रमुख भारत शिवलिंगे, शिवसेना उपशहर प्रमुख लक्ष्मण पाटील, गणेश जंगटे, सतीश लाटणे, बसया स्वामी, अजय कुमार पाटील, राजू मोकाशे, संजय पाटील, दिलीप शिंदे, वाहतूक सेनेचे विजय देवकर, गणेश पाकले आदी पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.